प्राध्यापक Dr.Mahendra Patil. आज आपण महाराष्ट्राच्या राज्यसभेचा जो निवडणूक निकाल लागलेला आहे, या निवडणूक निकालाचं विश्लेषण जे आहे ते विश्लेषण करणार आहोत. संसदेची दोन सभागृह आहेत. संसदेचं जे वरिष्ठ सभागृह आहे, या वरिष्ठ सभागृहाला राज्यसभा असं म्हटलं जातं आणि संसदेचं जे कनिष्ठ सभागृह आहे याला लोकसभा असं म्हटलं जातं. लोकसभेच्या निवडणुका या प्रत्यक्ष जनतेकडून गुप्त मतदान पद्धतीने होत असतात. मात्र राज्यसभेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकींमध्ये जनतेला मतदानाचा अधिकार नसतो, तर विधानसभा जे सदस्य आहेत, जे जनतेचे प्रतिनिधी असतात, यांना मतदानाचा अधिकार जो आहे तो मतदानाचा अधिकार असतो. महाराष्ट्रामध्ये जी राज्यसभेची निवडणूक झाली, ही राज्यसभेची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली किंवा महाराष्ट्राच्या राजकारणावर या निवडणुकीने अनेक परिणाम जे आहेत ते परिणाम केलेले दिसून येतात. कारण महाराष्ट्रामध्ये जी राज्यसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणुका होत्या, परंतु या निवडणुकीमध्ये सात उमेदवार जे आहेत ते सात उमेदवार होते. म्हणून निवडणुकीच्या काळामध्ये अनेक नाट्यमय घटना ज्या आहेत त्या नाट्यमय घटना या सुरुवातीच्या काळापासून घडत आलेल्या दिसून येतात. छत्रपती संभाजीराजे यांनी ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवण्याचा निर्णय घेतला होता, परंतु संभाजीराजे यांना सर्व पक्षांकडून अपेक्षित पाठिंबा न मिळाल्यामुळे त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी माघार घेतल्यानंतर भारतीय जनता पक्ष जे आहेत, ज्या भारतीय जनता पक्षाने तिसरी जागा लढवण्याचा निर्णय जो आहे तो तिसरी जागा लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे ही निवडणूक खऱ्या अर्थाने रंगतदार झाली. हा जो निवडणुकीचा निकाल लागलेला आहे या निकालामध्ये एकूण दोनशे पंच्याऐंशी आमदार जे आहेत या दोनशे पंच्याऐंशी आमदारांनी मतदान केलं.
निवडून येण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला एक्केचाळीस मतांचा कोटा जो आहे तो एक्केचाळीस मतांचा कोटा हा निश्चित केला होता. म्हणजे ज्या सहा जागा असतील या सहा जागांमध्ये पहिल्या पसंतीची एक्केचाळीस मतं जर उमेदवाराला मिळाली तर त्या उमेदवाराला विजयी घोषित केला जाईल. कारण राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये कोटा असतो आणि तेवढा कोटा मिळाल्याशिवाय विजयी घोषित केला जात नाही. तर राज्यसभेच्या निवडणुकीचा जो रात्री निकाल लागला, या निकालामध्ये काँग्रेसचे जे उमेदवार होते इमान प्रतापगडी, की ज्यांना पहिल्या फेरीमध्ये चौवेचाळीस मतं मिळाली, विजयाचा कोटा हा फक्त एक्केचाळीसचा होता, पण त्यांना त्याच्यापेक्षा जास्त चौवेचाळीस मतं मिळाली म्हणून ते पहिल्या फेरीमध्ये विजयी झाले. दुसरे उमेदवार प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते यांना त्रेचाळीस मतं मिळाली, एक्केचाळीसचा कोटा होता म्हणून तेही प्रथम फेरीमध्ये विजयी झाले. शिवसेनेचे जे तिसरे उमेदवार होते संजय राऊत यांना एक्केचाळीसचा कोटा होता, त्यांनी एक्केचाळीस मतं मिळवली म्हणून ते प्रथम फेरीमध्ये विजयी झाले. खऱ्या अर्थाने शिवसेनेचे जे दुसरे उमेदवार होते संजय पवार यांना विजयासाठी एक्केचाळीस मतांचा कोटा होता, पण पहिल्या फेरीमध्ये त्यांना फक्त तेहतीस मतं मिळाली आणि दुसऱ्या फेरीमध्ये अडोतीस मतं मिळाली. दुसरी जी फेरी आहे किंवा दुसऱ्या क्रमांकाची जी मतं आहेत ती अडोतीस मिळाली, त्याच्यात तेहतीस पहिल्या फेरीची, इम्रान प्रतापगडी यांना चौवेचाळीस मिळाली आणि त्यांचा एक्केचाळीसचा कोटा होता ते तीन, प्रफुल्ल पटेलला त्रेचाळीस, त्यांना एक्केचाळीसचा कोटा होता, उरलेले दोन, म्हणजे असे अडोतीस मतं त्यांना मिळाली. कोटा एक्केचाळीसचा होता, त्यांना फक्त अडोतीस मतं मिळाली. वास्तविक पहिल्या फेरीमध्ये त्यांना तेहतीस मतं मिळाली, पण दुसऱ्या फेरीमध्ये त्यांना फक्त अडोतीसच मतं मिळाली, म्हणजे एक्केचाळीस मिळाली नाही म्हणून ते पराभूत झाले. भाजपचे जे उमेदवार होते पी एच गोयल यांना एक्केचाळीसचा कोटा होता, अठ्ठेचाळीस मिळाले म्हणून ते पहिल्या फेरीत विजयी झाले. दुसरे उमेदवार होते भाजपचे अनिल बोंडे यांना एक्केचाळीसचा कोटा होता, अठ्ठेचाळीस मिळाले म्हणून ते प्रथम फेरीमध्ये विजयी.
झाले. खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये कमाल केली भारतीय जनता पक्षाचा जो तिसरा उमेदवार आहे धनंजय महाडिक यांनी. वास्तविक भारतीय जनता पक्षाकडे अपेक्षित संख्याबळ नव्हतं, एक्केचाळीसचा कोटा होता. पहिल्या फेरीमध्ये त्यांना फक्त सत्तावीस मतं मिळाली, पण तरी देखील त्यांनी दुसऱ्या फेरीमध्ये एक्केचाळीस मतं मिळवून विजय मिळवला. कारण पहिल्या फेरीतले त्यांचे सत्तावीस मतं आणि पियुष गोयल आणि अनिल बोंडे जे भाजपचे पहिल्या फेरीत विजयी उमेदवार झाले त्यांच्या त्या उमेदवारांनी दुसऱ्या फेरीमध्ये धनंजय महाडिक यांना मतदान केल्यामुळे एक्केचाळीसचा कोठा जो आहे तो एक्केचाळीसचा कोठा त्यांनी त्या ठिकाणी जो आहे तो एक्केचाळीस मताचा कोठा जो आहे तो एक्केचाळीस मतांचा कोठा पूर्ण केल्यामुळे ही निवडणूक त्यांनी जिंकली. म्हणजे महाविकास आघाडीने चार उमेदवार उभे केले होते, पण फक्त तीनच उमेदवारांना विजय मिळाला. भारतीय जनता पक्षाने तीन उमेदवार मिळ-, उभे केले होते आणि तिघच्या तिघ विजयी झाले. म्हणून भारतीय जनता पक्ष जो आहे या भारतीय जनता पक्षाने ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर कमाल जी आहे ती मोठ्या प्रमाणावर कमाल ही केलेली दिसून येते. ही जी निवडणूक आहे या निवडणूक निकालाची वैशिष्ट्य काय आहेत, तर ही जी निवडणूक निकाल आहे हिचं वैशिष्ट्य असं आहे की सर्वात पहिलं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, परंतु दोनशे पंच्याऐंशीच आमदारांनी मतदान केलं. कारण एका आमदाराचं एक जे आमदार आहेत हे आमदार आजारी आहेत आणि दोन आमदार जे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते ते तुरुंगामध्ये असल्याकारणाने अनिल देशमुख किंवा नवाब मलिक हे तुरुंगात होते, कोर्टाने त्यांना मतदान करायला नकार दिल्यामुळे फक्त दोनशे पंच्याऐंशीच आमदार जे आहेत या दोनशे पंच्याऐंशीच आमदारांनी मतं दिली. तर ही जी निवडणूक आहे या निवडणुकीचं दुसरं वैशिष्ट्य आहे की महाविकास आघाडी विशेषतः शिवसेनेला अशी अपेक्षा होती की त्यांचा दुसरा उमेदवार निवडून येईल, परंतु ही शिवसेनेची आकांक्षा जी आहे ती शिवसेनेची आकांक्षा पूर्ण होऊ शकली नाही, कारण महाविकास आघाडीची जवळपास नऊ मतं जी आहेत ती नऊ मतं फुटलेली दिसून येतात. कारण महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे जे घटक पक्ष होते, जे अपक्ष होते, त्यांनी महाविकास आघाडीला मतं दिली नाहीत, तर ही फुटलेली नऊ मतं भारतीय जनता पक्षाला मिळाली. कारण भारतीय जनता पक्षाचे एकूण एकशे सहा आमदार आहेत, सात अपक्षांचा त्यांना पाठिंबा आहे, म्हणजे त्यांच्याकडे एकशे तेरा मतं होती. पण त्यांनी बहुजन विकास आघाडीच्या तीन आमदारांचा, मनसेचे एक आमदार आणि अपक्ष सहा आमदारांचा पाठिंबा मिळून एकशे तेवीस मतं जी आहेत ती एकशे तेवीस मतं मिळवली. म्हणजे जवळपास त्यांनी संख्याबळापेक्षा दहा मतं जी आहेत ती दहा मतं मिळवली. त्याच्यामध्ये मनसेचा जर अपवाद वगळता तर इतर जे मतं होती ती अक्षरशः महाविकास आघाडीकडून त्यांनी खेचून आलेली दिसून येतात. या निवडणुकीचं तिसरं वैशिष्ट्य आहे की शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांचं मत जे आहे ते सुहास कांदे यांचं मत जे आहे ते बाद करण्यात आलेलं दिसून येतं. एका आमदाराचं मत या निवडणुकीमध्ये बाद झालं. या निवडणुकीचं सर्वात मोठं नुकसान जर कोणाचं झालं असेल, नाचक्की जर जर कोणाची झाली असेल तर शिवसेनेची झालेली आहे. कारण शिवसेनेने छत्रपती संभाजीराजे यांनी शिवसेनेकडे पाठिंबा मागितला होता. ही जागा शिवसेनेच्या वाट्याची होती, परंतु शिवसेनेने त्यांच्यापुढे अट ठेवली की शिवबंधन बांधा आणि आम्ही तुम्हाला तिकीट देऊ, परंतु त्यांनी अट मान्य केली नाही. म्हणून त्यांनी नंतर शिवसेनेवर आरोप केला की त्यांनी शब्द देऊन आमची फसवणूक जी आहे ती फसवणूक केली आणि शिवसेनेने कोल्हापूरमधल्याच संजय पवार नावाच्या आपल्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं, परंतु या कार्यकर्त्याला शिवसेनेने फार गवगवा केला की आम्ही एका सामान्य कार्यकर्त्याला निवडणुकीमध्ये तिकीट दिलं, परंतु हा जो सामान्य कार्यकर्ता आहे याला शिवसेना जी आहे ती निवडून आणू शकली नाही. कारण शिवसेनेला मतांचं जे गणित होतं राज्यसभेच्या निवडणुकीचं, हे मतांचं गणित जमलं नाही. निकालानंतर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आरोप भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर केलेले दिसून येतात. म्हणजे याचा अर्थ या निवडणुकीमध्ये शिवसेनेची मोठ्या प्रमाणावर नाचक्की किंवा बदनामी झालेली दिसून येते. या निवडणुकीचा महत्त्वाचा परिणाम असा झाला की वास्तविक शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे मुख्यमंत्री असताना देखील अपक्ष आमदारांनी शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान केलं नाही. याच्यावरून असं लक्षात येतं की उद्धव ठाकरेचं जे नेतृत्व आहे हे नेतृत्व समा सर्वसमावेशक नाही किंवा अपक्षांना मनवण्यामध्ये किंवा त्यांची मनधरणी करण्यामध्ये हे जे नेतृत्व आहे हे नेतृत्व अपयशी ठरलेलं दिसून येतं. म्हणजे शिवसेना हा जो पक्षाचे मुख्यमंत्री असून सुद्धा शिवसेनेला अपेक्षित प्रभाव जो आहे तो पाडता आला नाही. म्हणून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर किंवा यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह या निवडणुकीने निर्माण केलेलं आहे.
तसंच या निवडणुकीमध्ये संजय राऊत असेल किंवा शिवसेनेचे जे इतर नेते आहेत त्यांनी जी रणनीती राबवली ती रणनीती फारशी यशस्वी झाली नाही. म्हणून शिवसेनेला याचा पुनर्विचार करावा लागेल की संजय राऊत सारख्या नेहमीच बडबड करणाऱ्या किंवा प्रत्येक प्रश्नावर प्रतिक्रिया व्यक्त करणाऱ्या किंवा प्रत्येक प्रश्नामध्ये आपली बाजू कशी खरी आहे हे ताणून धरणाऱ्या नेत्याची जी रणनीती आहे त्या रणनीतीवर विसंबून राहणे शिवसेनेसाठी भविष्यामध्ये घातक ठरेल. कारण शिवसेनेला जर आपला पाया विस्तारायचा असेल तर शिवसेनेला निवडणुकीमध्ये पराभूत होऊन चालणार नाही. म्हणून शिवसेना नेत्यांची जी रणनीती आहे या रणनीतीचा देखील पुनर्विचार करणे गरजेचं आहे. कारण पुढच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर शिवसेना नेत्यांनी योग्य रणनीती आखली नाही तर भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर पाहण्यास मिळू शकतो. या निवडणुकीने हा धोक्याचा इशारा जो आहे तो धोक्याचा इशारा दिलेला दिसून येतो. तसंच ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाची चमक दिसून आली. कारण देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष असल्यापासून महाविकास आघाडीवर एक प्रकारचा भक्कम अंकुश जे आहे तो भक्कम अंकुश त्यांनी निर्माण केलेला दिसून येतो. कारण देवेंद्र फडणवीस अकेला क्या करेगा असे प्रश्नचिन्ह शिवसेनेने उपलब्ध केले होते, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी एकट्यांनी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांवर मात केलेली दिसून येते. म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक कणखर, एक चाणाक्ष आणि एक मुत्सद्दी विरोधी पक्षनेता देवेंद्र फडणवीसच्या रूपाने उदयाला आलेला दिसून येतो. म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं जे नेतृत्व आहे ते भविष्यामध्ये महाविकास आघाडीला अत्यंत तापदायक, अत्यंत त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. कारण त्यांच्या वाढत्या प्रभावामुळे भविष्यात महाविकास आघाडीच्या यशावर किंवा महाविकास आघाडीच्या वाटचालीवर परिणाम होताना दिसतो. ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये अनेक लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसची जी भूमिका आहे त्या भूमिकेविषयी निकाल लागल्यानंतर अनेकांनी संशय व्यक्त केला. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काँग्रेस आणि राष्ट्रवादी या उमेदवारांचा कोटा जो आहे तो अचानक वाढवलेला होता. सुरुवातीला बेचाळीसचा कोटा होता, नंतर त्यांनी चौवेचाळीसचा कोटा जो आहे तो चौवेचाळीसचा कोटा वाढवला. म्हणून काही लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिकेवर संशय व्यक्त केला. काही लोकांचं म्हणणं असं आहे की या निवडणुकीच्या आधी शिवसेनेच्या काही खासदारांनी, माजी आमदारांनी, माजी खासदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर मोठ्या प्रमाणावर टीका केली किंवा निधी वाटपाच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक अन्याय करतात अशी शिवसेनेतल्या अनेक लोकप्रतिनिधींची भूमिका होती. म्हणून शिवसेनेकडून जी मोठ्या प्रमाणावर टीका होत होती या टीकेला उत्तर देण्यासाठी किंवा शिवसेनेला जागा दाखवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने अपेक्षितपणे त्यांना मदत केली नाही. कारण राष्ट्रवादी काँग्रेसने जर मनाने मदत केली असती तर शिवसेनेचा उमेदवार विजयी झाला असता असं काही अभ्यासकांना वाटतं, परंतु हे खरं असेलच असं नाही. कारण पराभव झाल्यानंतर अनेक कारणं सांगितली जातात, त्याच्यामुळे काही लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर देखील शंका घेतलेली दिसून येते. या निवडणुकीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला आपले जे घटक पक्ष होते किंवा अपक्ष जे आहेत त्या अपक्षांना बांधून ठेवण्यामध्ये महाविकास आघाडीला अपयश जे आहे ते अपयश आलेलं दिसून येतं. कारण जर घटक पक्षांनी, आता बहुजन विकास आघाडीकडे तीन मतं होती, या तिघांनी जर शिवसेनेला मतदान केलं असतं तर शिवसेनेचा उमेदवार विजय झाला असता, किंवा ज्या सहा अपक्षांनी भारतीय जनता पक्षाला मतदान केलं त्यांनी देखील शिवसेनेला मतदान शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान केलं असतं तर शिवसेनेचा उमेदवार विजय झाला असता, सरकारची नाचक्की झाली नसती. परंतु घटक पक्षाने अपक्षांना बांधून ठेवण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरलं. तसंच महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत या घटक पक्षांमध्ये समन्वय दिसून आला नाही, बेबनाव दिसून आलेला दिसून येतो. जर महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये जर उतरले असते तर त्यांच्या उमेदवाराचा पराभव जो आहे तो पराभव झालेला झाला नसता. तसंच या निवडणुकीमुळे काही लोकांनी अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या की महाविकास आघाडीचं जे सरकार आहे त्याचं काही खरं नाही. पण मला असं वाटतं की या निवडणूक निकालामुळे महाविकास आघाडीच्या सरकारची जी स्थिरता आहे त्या स्थिरतेला धोका लागणार नाही. कारण महाविकास आघाडीमध्ये जे तिन्ही पक्ष आहेत या तिन्ही पक्षांकडे अपेक्षित बहुमत आहे. तिन्ही पक्षामधल्या कोणताही आमदार जो आहे तो आमदार फुटलेला दिसून येत नाही. फक्त या पक्षांना पाठिंबा देणारे काही अपक्ष होते, काही घटक पक्ष होते, या घटक पक्षांनी या निवडणुकीमध्ये त्यांना सहकार्य केलं नाही किंवा मदत केली नाही. परंतु सरकार जरी पडणार नसलं किंवा सरकारच्या स्थिरतेला जरी धोका लागलेला नसला तरी या निवडणुकीच्या पराभवामुळे सरकारची जी विश्वसनीयता आहे या विश्वसनीयतेला मोठ्या प्रमाणावर धक्का जो आहे तो धक्का बसलेला दिसून येतो. आणि या निवडणुकीचा शेवटचा परिणाम असा आहे की ही जी निवडणूक झाली या निवडणुकीमुळे भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास जो आहे तो आत्मविश्वास वाढला. कारण या निवडणुकीच्या आधी सातत्याने भारतीय जनता पक्ष महाविकास आघाडी सरकार एका महिन्यात पडेल, दहा दिवसात पडेल, पंधरा दिवसात पडेल असे अंदाज व्यक्त करत होते. परंतु जवळपास दोन वर्ष होऊन सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार स्थिर आहे, हे सरकार पडत नाही. म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये काम करणारे नेते आणि कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास कमी व्हायला लागला होता. पण या निवडणुकीने भारतीय जनता पक्षाचा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास वाढवला. त्याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये जे विधान परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत या विधान परिषदेच्या निवडणुकांवर होणार आहे. कारण सध्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहेत या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या चारच जागा सहज निवडून येऊ शकतात, पाचवी जागा जेमतेम निवडून येऊ शकते. तरी देखील भारतीय जनता पक्षाने सहा उमेदवार उभे करण्याची तयारी जी आहे ती तयारी केलेली दिसून येते. कारण विधान परिषद निवडणुकीमध्ये गुप्त मतदान असतं आणि या गुप्त मतदानामुळे महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष असतील यांच्यामधला जो असंतोष आहे या असंतोषाचा लाभ आपल्याला उचलता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी तयारी जी आहे ती तयारी सुरू केलेली दिसून येते. म्हणून विधान परिषद जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीवर निश्चित परिणाम होणार आहे. किंवा पुढे मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला पराभूत करण्याच्या दिशेने भारतीय जनता पक्षाने रणनीती आखण्याला सुरुवात जी आहे ती सुरुवात केलेली दिसून येते. तर या पद्धतीने जी राज्यसभेची निवडणूक झाली या राज्यसभेच्या निवडणुकीसंदर्भात जे वेगवेगळे मुद्दे होते या वेगवेगळ्या मुद्द्यांची चर्चा जी आहे ती वेगवेगळ्या मुद्द्यांची चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन जो आहे तो बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा.